संध्याकाळचं रुटीन शेअर करणं म्हणजे नक्की काय करायचं हा विचार पडला आणि मग विचार केला की आपण थोडं थोडं सगळंच दाखवूया काय काय करतो ते, कारण का फुल तर आपल्याला दाखवता येणार नाही, कारण का माझ्याकडे स्टोरेजसुद्धा नाही आहे तेवढं मोबाईलमध्ये. तर मी पटापटा शूज घातले, सॉक्स घातले आणि त्याला घेऊन बाहेर निघाले. तर तो आपला आपली गाडी बाहेर काढतो आणि त्याला फक्त शूज घातलं की समजतं की आपल्याला आता बाहेर जायचं आहे. तर लिफ्टचं बटनसुद्धा त्याला घेतलं काकीत की तो लिफ्टचं बटनसुद्धा आपण दाबतो आणि त्याला खूप मजा वाटते हे करताना. तर आता मी थोडं वरती करून त्याला गाडी हे करून खाली आलो आम्ही ग्राउंड फ्लोअरला आणि आता निघालो. तर बाहेर कोणीतरी असलं तर तो त्यांना बघत उभा राहतो, लवकर बाहेर पडत नाही मग, आणि त्यांच्याशी बोलतो, जर ओळखीचे असले तर बोलायचा प्रयत्न करतो. तर मला बाकीची मुलं असंच करतात का मला ते पण कमेंटमध्ये सांगा, की नवीन काहीतरी म्हणजे लोकं दिसली किंवा काहीतरी खेळत असली लहान मुलं तर तिथेच थांबून सोडतो, उभा राहतो बघत त्यांना. तर मी 5:30ला गेले होते, 6:30 वाजली, कारण का तो हळूहळू येत राहतो आणि त्याच्या पद्धतीनं आपल्याला घ्यावं लागतं. मध्ये थांबला की थांबावं लागतं, त्याला ये म्हणावं लागतं. आणि आता मी बाळासाठी खाऊ करणार होते तर तो रडायला लागला, तर त्याला घेऊनच मग मी खाऊ बनवत आहे. आणि कुकर मी लावला होता, झाला आहे कुकर आता. तर मी आता नाचणीचं सत्व मी बनवलेलं नवीन एक माझं चॅनल आहे बेबी ऑफ महादेवी म्हणून, बाळाचे व्हिडिओज टाकत असते. तर त्याच्यावरती मी नाचणी सत्व कसं करायचं ते मी हे टाकलेलं आहे आणि माझ्या ह्या चॅनलवरती पण असेल व्हिडिओ तो, तर तुम्ही नक्की बघा. आणि आता मी नाचणी सत्व त्याला मीठ घालून देत आहे. ते थोडं मिक्स करायचं, लम्स येणार नाहीत म्हणून. आणि नंतर बॉईल करायचं आणि थोडं शिजलं की मग थोडं दाट व्हायला पाहिजे थोडंसं, मग नंतर त्याला खाऊ घालायचं थंड झाल्यावरती. तर मी आता ते ढवळत राहायला पाहिजे, नाही तर ढवळत नसलं की मग प्रॉब्लेम होतो, गाठ्या व्हायला सुरू होतात त्याच्यामध्ये. तर आता बाळ खेळत आहे, त्याला भांड्यांची प्रचंड प्रेम आहे आणि तो खेळत राहतो, लहानपणापासून भांडी आवडतात. तर मी तोपर्यंत त्याला खेळायला देऊन सगळं इथलं मगाशी पसारा होता तो आवरत आहे. तर तो मध्ये मध्ये करत आहे, त्याला असं मध्ये मध्ये करायला खूप आवडतं. मी काय काम करतो त्याच्यामध्ये मदत करायची असते. तर आता पण मी इथे आल्यावर इथे येतो आणि त्याची खेळणी सगळी मी ह्या टेबलमध्ये ठेवते आतमध्ये आणि त्याला हवे असते तेव्हा तो काढून घेतो त्याच्यातलं. तर आता मी झाडू मारून घेतले आणि संध्याकाळची वेळ आहे. झाडू मारून झाल्यानंतर मी दिवा माझा चालूच होता, फक्त ते तेल ओतलं त्याच्यामध्ये आणि तुळशीकडचा दिवा पण एक लावला, उदबत्ती लावली आणि त्यानंतर मग मी तुळशीमध्ये सुद्धा उदबत्ती देत दाखवते. आणि भीमसेनी कापूर वापरते मी, तर तो बाळाला पण त्याचं हे देते. आणि नंतर मग आता माझे मिस्टर आले घरी, तर त्यांना चहा हवा होता, मग चहा दिला आणि मग इथे भाजी आणि आमटी करायला घेतली. तोपर्यंत म्हटलं भांडी आवरूया आणि घासलेली सकाळची भांडी मी अशीच वाळत ठेवते आणि संध्याकाळच्या वेळेला मग सगळी डब मारते. तर मी उलटच ठेवते, त्यामुळे सगळं पाणी त्याच्यातलं जातं आणि मग पुसावं लागत नाही, नाहीतर मग पुसावं लागतं. आणि आता सध्या मला बाळाच्या ह्याच्यामध्ये वेळ मिळत नाही पुसायचं वगैरे, त्यामुळं मी पुसण्याच्या नादात पडत नाही. तर भांडी सगळी वेगवेगळी एकत्र करून ठेवते आणि नंतर पटापटा रॅकमध्ये घालून घेते सगळी ती. आणि आता वाजले आहेत 9. ॲक्च्युली मला उशीर होतो 10 10:30 वाजता जेवायला, तर आज लवकरच झालं. तर भात, आमटी, भाजी आणि कांदा. कांदा तर मला हवाच असतो, वरचेवर मला आवडतं खायला. तर मी बाळाला झोपवलं आता आणि बाळ झोपलं आहे. तर आता मी भांडी वगैरे घासून घेणार आहे आणि सगळी भांडी झाल्यानंतर आपल्याला कट्टा पण आवरायचा आहे, कारण का सकाळी मग गडबड होत नाही आणि कितीही म्हटलं आपण किती स्वच्छ केलं तरी झुरळंही राहतातच, त्यामुळं रात्रभर झुरळं फिरू शकतात. त्यामुळं मी सगळं स्वच्छ करून ठेवते आधीच. आणि झाडू तर मगाशीच मारलेलं आहे, त्यामुळं घाण काही नसते जास्ती. आणि अंथरूण घालताना परत एकदा झाडू मारते मी हॉल एवढा. आणि हा छोटासा बॉक्स गुलाबजामुनचा होता, तर त्याला मी कचऱ्याचंही केले, कारण का सारखं सारखं कचरा टाकायचं मला हे होतं, त्यामुळं मी ओला कचरा सगळा त्याच्यामध्ये टाकते. आणि नंतर मग संध्याकाळी ओला आणि सुका कचरा असे वेगळे दोन डबे केलेले आहेत, तर मी त्याच्यामध्ये सगळं सॉर्ट करून ठेवते. आणि त्यानंतर पाणी जर जात नसेल तर मी हे ठेवलेलं आहे हे तार, तर ती तार घातल्यानंतर जातं पाणी, नंतर मग स्वच्छ करून घेते. आणि त्यानंतर मग गॅसवरचं सगळं हे जे स्टँड असतात ते सुद्धा मी घासून स्वच्छ करून ठेवते. तर बाळ झोपलं तर मी घासून घेते, नाही तर मग बाळाला बाबा खेळवतात किंवा स्वयंपाक झाला नसेल किंवा कुकर लावलेला असेल, आमटी भात करायचा असेल आणि बाळाचे बाबा आले तर बाळाचे बाबा बाळाला घेऊन खाली फिरायला घेऊन जातात किंवा मग खेळवतात त्याला घरामध्ये. त्यामुळं माझं काम थोडं हलकं होतं. आणि आता मी सगळी जे पकडायचं हे असतं तर ते पण मी धुवून ठेवलेलं आहे, कारण का त्यालासुद्धा तिखट वगैरे लागलेलं असतं आपण उचलताना आमटीचं भाजीचं वगैरे, तर ते सुद्धा स्वच्छ करून ठेवलं आहे. आणि सगळे हे घासून घेते मी. आता हा डाग दिसत असेल तर तो ऑलरेडी पहिलेपासून डाग आहे भिंतीवरती, तर तो जात नाही आहे. त्यामुळं मी प्रयत्न केला घासण्याचा पण जात नाही आहे. काहीतरी उपाय असला तर बघू पुढे जाऊन, तर सध्या तरी जात नाही आहे. तर सध्या मी जेवढं माझ्या हातनं शक्य होईल तेवढं मी स्वच्छ करण्याचा प्रयत्न करत असते. आणि मी ह्या वायपरनी सगळं पाणी काढून घेते. तर मला ते बर्नर एक थोडे एक दिवस घासायचे आहेत, बघू आता वेळ कधी मिळतो ते. बर्नर थोडे घासले की स्वच्छ होतील. आणि आता तुम्ही बघू शकता, तर मी इथलंसुद्धा जे सिंक आहे तर बेसिन आहे तर तिथलंसुद्धा मी स्वच्छ करून घेते. तर मी इथे डांबर गोळी घालत असते बेसिनमध्ये, पण आता माझ्याकडे संपलेत बहुतेक, त्यामुळं मी घातलेलं नाही आहे. आणि झुरळे येत नाहीत मग त्या ह्याच्यामधून होल्समधून बेसिनच्या. तर आता मी स्वच्छ पुसून घेते, सगळं पाणी ऑलरेडी वायपर्सने घातलेलं आहे, थोडं थोडं असते ते पुसून घेते. आणि नंतर मग जे आपले धुतलेले जे स्टँड्स आहेत गॅसवरचे ते सगळे आपण लावून घेऊया. आणि तर आता माझं किचन असं स्वच्छ झालेलं आहे आणि ते भांडी नितळायला ठेवली आहेत. तर मी ती भांडी सकाळी डब मारते उठल्यानंतर. आणि आता झोपणार आहे, पण त्याआधी मला फेस वॉश करायचं होतं, कारण का मी आधी केअर करत नव्हते फेसची, तर आता मी सध्या केअर करत आहे. आणि ॲक्च्युली मी लग्नाच्या आधी खूप केअर केले एक 2-3 वर्ष, पण नंतर बाळ झाल्यानंतर मला थोडं जमत नव्हतं, नको वाटत होतं, आळसपणा येत होता. तर आता मी थोडं ॲक्टिव्ह आहे, त्यामुळं असं वाटतं की स्किनची काळजी घ्यायला पाहिजे असं वाटत आहे मनातून, त्यामुळं मी आता घेत आहे. आणि फेस वगैरे सगळं स्वच्छ करून फेस वॉशनी आता मी जेल वापरत आहे. पतंजलीचं जेल वापरते ॲक्च्युली मी, पण आता बोरोप्लसचं माझ्याकडे आहे, कारण का मला मिळालं नाही डीमार्टमध्ये, त्यामुळं मी बोरोप्लसचं जेल आणले. आणि आता माझ्या हाताला तुम्हाला दिसत असेल डाग, पण तो सोरायसिसचा आहे, तर ते कमी जास्ती होत असतं हाताला, पायाला आणि मांडीला वगैरे असं झालेलं आहे थोडं थोडं. तर ते कमी होत असतं आणि जास्ती एकदमच होत असतं, तर त्याला मी काही करू शकत नाही, माझ्या हातात नाही आहे ते, कारण का डॉक्टर पण थकलेले आहेत, डॉक्टरांच्या हातात पण काही नाही. मी सगळं कमीत कमी 75,000 मी आत्तापर्यंत घातलेले आहे, माझ्या आई बाबांनी, नवऱ्यानी, माझे स्वतःचे पैसे असे सगळे घातलेले आहेत. तर आता मी कंटाळून गेलेले आहे, त्यामुळं बाळ पण आता ब्रेस्टफिडिंगवर आहे, तर मी औषध खाऊ शकत नाही कोणतंही, त्यामुळे फक्त क्रीमवरती मी सध्या कमी करून घेण्याचा प्रयत्न करत आहे आणि खाणंपिणं थोडं चेंज करत आहे सध्या, अजून तरी पूर्ण चेंज केलेलं नाही. तर आता सगळं क्रीम लावून घेते. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. त्याने मला असं वाटेल की अजून आपण व्हिडिओ बनवत राहिलं पाहिजे आणि मला प्रोत्साहन मिळेल. तुमची साथ असल्याशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही, तर नक्की मला ह्या जर्नीमध्ये साथ द्या आणि पुढे तुमच्यासाठी खूप काही चांगल्या चांगल्या गोष्टी मी आणत राहीन. आणि माझा आता हा रुटीनचा व्हिडिओ कसा वाटला संध्याकाळच्या, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता मी झोपणार आहे, तर ड्रेस चेंज केला मी, कारण का ओला झाला होता कामं करून. चला, गुड नाईट, बाय.